हा ये बेटा. काय आणलं विरू तू? टिफिन आणलायस? काय दिलंय मम्मानं टिफिन मध्ये तुझ्या? बघू बरं. छान. ते बंद करून ठेव पहिले बास्केट. बघ बघ बरं काय दिलंय टिफिन मध्ये. Very good, very good. एक एक काढ. काय आणलंयस रे बाळा? अरे बापरे, मटण दिलंय तुला? वा वा वा, मटण आवडतं तुला? तुला टिफिन काढता येतो? छान छान. हळूच काढ, सांडेल बरं. छान, खूप छान आहे. जेव बरं. मम्मा तुला अशी चपाती देते मोडून? हो का? छान. आणि ते तुझा टिफिन तू एवढ्या लांब का ठेवलायस? जवळ घे बरं. छान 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 छान. कसं आहे? कसं वाटतंय? छान बनवलंय? तुला आवडतं तुझ्या मम्माच्या हातचं? वा वा वा. कर जेवण.